ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग 7वा. ओव्या आहेत 227 ते 232. स्वजनांचा वध करणे कसे अयोग्य आहे हे सांगितल्यावर अर्जुन आणखी एक कारण पुढे करत आहे.
जरी आजी एथ ऐसे कीजे, तरी कवणाच्या मनी उरिजे, सांग मुख केवी पाहिजे तुझे कृष्ण.
जर आम्ही आज येथे असे यांच्याशी झुंजणे व यांना मारणे केले तर मग आमच्याविषयी कोणाच्या मनात आदर राहील? आणि मग कृष्णा सांग, तुझे मुख कसे दिसणार? म्हणजे तू आम्हाला अंतरशील.
जरी वधू करुनी गोत्रजांचा, तरी वसवटा होऊन दोषांचा, मज जोडीलासी तू हातीचा दुरी होसी.
जर मी गोत्रजांचा वध केला तर सर्व दोषांचे मी वस्तीस्थान होईल आणि मग ज्या तुझी जोड मला लाभली आहे तो तू हातचा जाशील.
कुळहरणी पातके ती अंगी जडती अशेखे, तये वेळी तू कवणे के देखावासी.
कुळाच्या घाताने घडणारी सर्व पातके जेव्हा अंगी जडतील तेव्हा तुला कोणी कोठे पाहावे?
जैसा उद्याना माझी अनळू, संचरला देखोनी प्रबळू, मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे.
ज्याप्रमाणे बगीच्याला भयंकर आग लागलेली पाहून कोकिळ तेथे क्षणभरही थांबत नाही.
सकर्दम सरोवरू अवलोकुनी चकोरू, न सेवितू अव्हेरू करुनी निघे.
चिखलाने भरलेले सरोवर पाहून कमलपत्रावर बसून चंद्रामृत सेवन करणारा चकोर त्यात न राहता त्याचा त्याग करून तेथून निघून जातो.
तया परी तू देवा मज झकोन येसी मावा, जरी पुण्याचा बोलावा नाशी जाईल.
याप्रमाणे हे देवा, जर माझ्या ठिकाणचा पुण्याचा ओलावा नाहीसा झाला तर तू आपल्या मायेने मला चकवून माझ्याकडे येणार नाहीस. अर्जुनाच्या मनात स्वजनवधाबद्दल करुणा उत्पन्न झालेली आहे. तो निरनिराळी कारणे पुढे करत आहे. सुरुवातीला त्याने या युद्धाचा आपल्या देहावर काय परिणाम होत आहे ते सांगितलं. नंतर युद्धामुळे श्रेयाची प्राप्ती न होता उलट पाप लागेल असे कारण सांगितले. पुढे क्षत्रियाचा धर्म कोणता ते सांगून युद्ध करणे म्हणजे क्षत्रिय धर्मापासून ढळणे आहे असेही सांगितलं. क्षत्रियाने रक्षण करायचे की आपल्या हाताने स्वजनांचा वध करायचा, हे युद्ध करण्यासाठी पुत्रधर्म कसा आड येतो तेही त्यानं सांगितलं. आणि या युद्धातून परांगमुख होऊन या सर्व पापकर्मापासून अलिप्त राहण्याचा मार्ग दिसत असताना हे पापकर्म करावेच का असेही त्याने आणखी एक कारण पुढे केले आहे.
एवढे तो सर्व बोलत होता, पण श्रीकृष्ण नुसते हू सुद्धा म्हणत नाहीत हे त्याच्या लक्षात आलं. आता तो आणखी एक कारण पुढे करत आहे, जे कारण गीतेने सांगितलेले नाही. गीतेमध्ये अर्जुन सुरुवातीला श्रीकृष्णांकडे एक सखा, मित्र या दृष्टिकोनातून पाहत आहे. चौथ्या अध्यायापासून त्याची श्रीकृष्णांच्याकडे बघायची दृष्टी बदलली आहे. अपरम भवतो जन्म असे श्रीकृष्णाने म्हटल्यावर हळूहळू श्रीकृष्णांचे वेगळेपण अर्जुनाला जाणवू लागले व 11व्या अध्यायात विश्वरूप पाहिल्यावर मग मात्र त्वमादिदेव पुरुष पुराण, तूच आदिदेव आहेस असे म्हणून अर्जुन त्यांना सर्वभावे शरण गेला. पण ज्ञानदेवांचा अर्जुन सुरुवातीपासूनच भगवत भक्त आहे हे 227 ते 232 या ओव्यांमधून दिसून येतं. त्याला वाटत आहे की असे घोर कृत्य केले तर इतर लोकांना आमच्याविषयी आदर राहणारच नाही, पण श्रीकृष्णांचे तरी मुख दिसेल का? मजा जोडीलासी तू हातीचा दुरी होसी. दैवयोगाने प्रत्यक्ष परमेश्वराची जोड झालेली आहे, पण आपल्या या अशा कृत्याने परमेश्वर आपल्यापासून दूर होईल. कारण कुळघातकी पातके जो करतो त्यांना परमेश्वर शिक्षा करतो असा इतिहास आहे. उद्यानाला आग लागली तर कोकिळादी पक्षी त्या उद्यानाचा त्याग करतात, किंवा सरोवर जर चिखलानं भरलं असेल तर कमलपत्रावर बसून चंद्रामृताचे पान करणारा चकोर सुद्धा त्या सरोवराचा त्याग करतो. तसा आपला जर पुण्याचा ओलावा संपला तर श्रीकृष्ण आपल्याला अंतरेल अशी अर्जुनाच्या मनात भीती वाटत आहे. ज्ञानदेवांनी तपशीलवार अर्जुनाच्या मनस्थितीचं वर्णन केलं आहे. अर्जुनाने कोणाला पाहिलं? स्वजनांना पाहून त्याची चलबिचल कशी झाली? वीरवृत्ती जाऊन करुणा कशी आली? ते अनेक दृष्टांताने वर्णन केलेले आहे. गीतेत सांगितलेला विषादी योग तर सांगितलाच आहे, पण त्यापुढे जाऊन त्यांनी श्रीकृष्ण वियोग भयाचे वर्णन करून भगवत भक्त अर्जुन रंगवला आहे. हा केवळ शूरवीर योद्धा नसून भगवंतांचा परमसखा, अनन्य भक्त, आपल्यासारखा सामान्य भावभावनांनी भारावणारा, डळमळून जाणारा असा दिसून येतो. तो फक्त गीतेतील अर्जुनाप्रमाणे युद्धाच्या परिणामांचे विवेचन करत नाही, तर त्यामुळे जे पाप लागेल त्यामुळे श्रीकृष्ण आपल्याला दुरावतील ही त्याला भीती आहे. अर्जुन अजूनही कौरवांशी युद्ध करणे कसे पापदायक आहे त्याचे वर्णन करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.